14 एप्रिल 1891 सालाला भारतभूमीच्या महू छावणीला भीमाई पोटी विश्वरत्न जन्मला, जो बाळा जो जो रे जो. भीमाई पोटी विश्वरत्न जन्मला, जो बाळा जो जो रे जो. रामजी पित्याला आनंद झाला, 14व्या रत्नाचा स्वागत केला. बाळाचे नाव भीम ठेविला, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव भीम ठेविला, जो बाळा जो जो रे जो. भीम बाळ शाळेत गेला, अभ्यास करून ज्ञान पंडित झाला. बहुजनांचा उद्धार केला, जो बाळा जो जो रे जो. बहुजनांचा उद्धार केला, जो बाळा जो जो रे जो. गोलमेज परिषदेत गेला, जनतेच्या हितासाठी हो लढला. देशाला संविधान तो दिला, जो बाळा जो जो रे जो. देशाला संविधान तो दिला, जो बाळा जो जो रे जो. नागांच्या त्या दीक्षाभूमीला दीक्षा दिली 5 लाख जनतेला. बुद्धं शरणं गच्छामि बहुजन बोलला, जो बाळा जो जो रे जो. बुद्धं शरणं गच्छामि बहुजन बोलला, जो बाळा जो जो रे जो.